Saauchi Recipe आता तुमच्यापर्यंत.
तुमची साऊ आणि मी आता परत एकदा नवीन रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येते आहे. सगळ्यांनाच मस्त चटपटीत खायला आवडते ते म्हणजे पाणीपुरी. गाईस, तिखट पाणी करण्यासाठी इथे पुदिना घेतलेला आहे, इथे कोथिंबीर घेतलेली आहे आणि इथे लसूण घेतलेला आहे आणि हे आपण ग्राइंड करणार आहोत. सो ह्याच्यामध्ये तिखट जेवढं तिखट पाणी पाहिजे तेवढं आपण तिखट करणार आहोत पाणी. मी इथे 5 ते 6 मिरच्या घेतलेल्या आहेत, लवंगी मिरच्या आहेत, त्यामुळे पाणी झणझणीत होणार आहे. सो इथे ग्राइंड केलेलं आहे आपण, त्याचं पाणी हे पातळ असतं, त्यामुळे इथे आपण पाणी टाकणार आहोत. पाणी टाकलेलं आहे. पण इथे पाणी रेडी केलेलं आहे, पण त्याच्यामध्ये आपण इथे पाणीपुरी मसाला आहे, चाट मसाला आहे आणि हे साधं मीठ आहे, ते आपण इथे टाकणार आहोत. आपण इथे चाट मसाला टाकणार आहोत. ह्याच्यामध्ये चिंच आणि गूळचं आता उकळून घेणार आहोत आपण, बॉईल करणार घ्यायचं आहे पाणी आणि चोथा होईपर्यंत हे करायचं आहे. बघा मी केलेलं आहे, पाणी रेडी आहे इथे. आणि ह्याच्यामध्ये मी तिखट थोडंसं टाकणार आहे, पाणीपुरी मसाला आणि चाट मसाला आणि आपलं मीठ चवी. आपण आता इथे रगडा करणार आहोत. त्याच्यामध्ये मी भिजवलेले वाटाणे घेतलेले आहेत आणि बटाटा टाकलेला आहे, हळद आणि जिरा. सो गाईज, आपला रगडा रेडी झालेला आहे मस्त. हे तिखट पाणी आहे, हे गोड पाणी आहे आणि इथे मी कांदा चॉप केलेला आहे, कांदा, टोमॅटो आणि बारीक शेव. आणि इथे आपण मस्तपैकी पुऱ्या तळणार आहोत. बाहेरून विकत नाही आणणार आहे, हे मी बाहेरून फक्त आणलेले आहेत पुऱ्या, आता घरीच तळायच्या. मस्त गोल मटर गोल गोल पुऱ्या फुगलेल्या आहेत. सो गाईज, ह्या पुऱ्या ज्या आहेत त्या मी 30 रुपयाच्या पाव घेतलेल्या आहेत. मी तर तुम्हाला सजेस्ट करेन की विकत आणण्यापेक्षा घरी ते 30 रुपयाचं पॅकेट आणूनच हे करा. सो गाईज, आपली आता पाणीपुरी रेडी होत आहे, पण खूप गरम होतं आहे गॅसच्या इथे. मी ओट्यावरती पुऱ्या तळलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण खाणार आहोत मस्तपैकी. सो गाईज, पाणीपुरी रेडी आहे, सगळेजण खात आहेत मस्तपैकी. कशी झाली आहे प्लीज सांगा गाईज सगळ्यांनी, कशी झाली आहे पाणीपुरी?
मस्त, छान, एकदम
सुंदर, एक number.
Thank you so much. So guys, कसं वाटलं तुम्हाला पाणीपुरीचा ब्लॉग बघून? सो लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्रिप्शन करा आणि लवकरच भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Thank you.